Upcoming Marathi मूवीजवरती व्हिडिओ बनवा अशी मला कमेंट आली होती. तर एक दोन मूवीज रिलीज होत आहेत, त्याबद्दलच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर जे विशेष दोन मराठी चित्रपट रिलीज होणार आहेत या महिन्यामध्ये, सप्टेंबर महिन्यामध्ये जर सांगायला गेलं तर एक वीस तारखेला चित्रपट रिलीज होत आहे बघा नवरा माझा नवसाचा दोन, आणि त्यानंतर सत्तावीस तारखेला चित्रपट रिलीज होत आहे बघा धर्मवीर दोन. हे दोन विशेष मूवीज आहेत जे की बॉक्स ऑफिसवरती रिलीज होणार आहेत. तर पंधरा तारखेलाही जवळपास कोणते तरी मराठी चित्रपट रिलीज होणार आहेत, मी असं ऐकलेलं आहे. लाईक अँड शेअर सबस्क्राईब असं काहीतरी चित्रपटाचं नाव आहे, राजा राणी. त्यासोबत असे आणखी दोन तीन चित्रपट आहेत जे की एकाच दिवशी रिलीज होणार आहेत, असे मी एक पोस्ट जे आहेत त्या बघितल्या होत्या. त्यानंतर आणखी सात तारखेला रिलीज होणार असतील, परंतु एवढा काही बज प्रेक्षकांमध्ये सध्या दिसत दिसत नाही आहे. आणि मराठी ऑडियन्सकडून, सॉरी मराठी मेकर्सकडूनही तेवढ्या काही लेवलवरती प्रमोशन सध्या दिसत नाही. त्यामुळे मला तरी आणखी आणखी आठवलं नाही किंवा दिसले नाही की चित्रपट खरं येत्या सात सप्टेंबरला कोणते चित्रपट रिलीज होत आहेत म्हणून. शेवटी बघूयात, आणखी जर मला भेटल्या अपडेट कोणते चित्रपट रिलीज होत आहेत कोणते नाही, तर नक्कीच त्याविषयी मी व्हिडिओ बनवेल. परंतु सध्या तरी मला तेवढं काही क्रेज प्रेक्षकांमध्ये दिसत नाही, जर मेन दोन चित्रपट सोडले, नवरा माझा नवसाचा दोन आणि धर्मवीर दोन. तर तुम्ही दोन्ही चित्रपटासाठी असतील किंवा बाकीच्या मराठी चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात, आणि तुम्हाला जर एखाद्या चित्रपटाची अपडेट असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कळवा. Thank you.